अंबाजोगाई शहराला 15 दिवसाआड एकदा पाणीपुरवठा होत असताना छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून जिल्हा परिषदेच्या बांधकाम खात्याच्या उपविभागीय कार्यालयापर्यंत मुख्य रस्त्यावर पाण्याचे सध्या डोह साचले असून पिण्याचे पाणी 4-4 तास या नाल्यातून वाहत आहे. दुसरीकडे शहरातील नागरिक पाण्याची 15-15 दिवस वाट पाहत आहेत. मुख्य रस्त्याच्या कडेने पिण्याच्या पाण्याची होत असलेली नासाडी अंबेजोगाई नगर परिषद प्रशासनाला दिसत नाही का, हा सवाल जनतेतून केला जातोय. मुख्य रस्त्याच्या कडेने अतिक्रमण काढताना नागरिकांचे नळ कनेक्शन तुटलेत. अनेक ठिकाणी पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने नालीतील घाण पाणी या पाईपलाईनमध्ये जात असल्याने अर्ध्या अंबेजोगाईचे नागरिक या घाण पाण्याचा वास येत असल्याने कोणीही पिण्याचे पाणी भरत नाही. आलेले पाणी तसेच सोडून देत असल्याने छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून जिल्हा परिषदेच्या उपविभाग कार्यालयापर्यंत मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूने प्रचंड पाणी वाहत आहे. आता हे प्रमाण प्रचंड वाढल्याने मुख्य रस्त्यावरून पाण्याचा पाट वाहत आहे. नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभाग प्रमुख, शाखा अभियंता, CO तसेच कंत्राटदार कोणीही याकडे बघायला का तयार नाही? नेमकी या भागातील नागरिकांची चूक तरी काय आहे? प्रशासन अप्रत्यक्षरित्या या नागरिकांना शिक्षा देत आहे अशीच भावना निर्माण झाली आहे. अनेक वेळा या रस्त्यावरून दुचाकी, तीनचाकी, चारचाकी वाहनांची प्रचंड गर्दी असते. वाहनामुळे अनेकांच्या अंगावर हे घाण पाणी उडत असल्याने अनेक वेळा वाद होत आहेत. अंबेजोगाई नगर परिषदेच्या सीओनी या संदर्भात तातडीने पावले उचलून पाईपलाईनची दुरुस्ती करून नळ कनेक्शन करून द्यावीत अशी जनतेतून मागणी होत आहे. बघू नगर परिषद प्रशासन या प्रकरणाची गंभीर दखल घेते की डोळेझाक करते.